रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, परंतु वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना खूपच शांत दिसत आहे. पण अचानकपणे आत मोठं वादळ पण तयार होत आहे असंही तुम्हाला वाटेल. तुमचं आयुष्य कधीच सरळ नसतं, कारण तुमचं नशीब गुप्त बदलांवर चालतं आणि या महिन्यामध्ये स्वतःची एक ओळख तुम्ही वेगळी निर्माण करणार आहात. त्या सगळ्यांमुळे तुम्ही गोंधळून पण जाणार आहात की नेमकं माझ्यासोबत असं काय घडत आहे. अहंकारावर मात करून तुम्ही एक चांगला निर्णय घेणार आहात या महिन्यामध्ये. सोबतच वाणी तुमची धारदार असल्यामुळे एखादा चुकीचा शब्द तुम्हाला नुकसानदायक पण ठरू शकतो. तुमच्या जीवनामध्ये धाडस, आकर्षण आणि प्रसिद्धी दोन्हीही तुम्ही मिळवणार आहात या महिन्यामध्ये किंवा ही वर्षाची सुरुवात त्याच्यासाठी खूपच अनुकूल आहे असं म्हणायला हरकत नाही. घर असेल, मनशांती असेल किंवा मूळ तुमचं जे काही आहे या गोष्टींवर प्रश्नचिन्ह उभे राहतील. कशामुळे ते पण आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रेम, बुद्धी आणि निर्णयांमध्ये गोंधळ उडण्याची शक्यता आहे. शत्रू, कर्ज, आजार याच्यावर तुम्ही नियंत्रण मिळवणार आहात. नाती असू दे, करार, विवाहासाठी मोठा संकेत तुम्हाला मिळणार आहे या महिन्यामध्ये. भावनिक उलथापालथ राहतील तुमच्या जीवनामध्ये. सोबतच गुपित काही बाहेर पडतील, तुमच्या आयुष्यातले काही सिक्रेट्स इतरांना कळतील. अचानक घटना समोर येणार किंवा येण्याची शक्यता आहे अनपेक्षितरित्या. तर हे सर्व काही आपण अनुभवणार आहोत या महिन्यामध्ये आणि त्याच्यासाठी आता हा व्हिडिओ आपण पाहूयात. परंतु मला अगोदर एक गोष्ट सांगा, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहात तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. कारण जसं तुम्हाला ह्या गोष्टीचा फायदा होणार आहे, माहितीचा फायदा होणार आहे, तसंच इतरांनाही होऊ दे. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील, शंका असतील तर खाली दिलेल्या क्रमांकावर नक्कीच माझ्यासोबत तुम्ही संपर्क साधू शकतात. आणि अजून एक गोष्ट, जर तुम्हाला मी सांगितल्यापैकी नेमकं कोणती गोष्ट अनुभवणार आहात तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये किंवा या महिन्यामध्ये, तर ती गोष्ट तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे, कारण त्यामुळे आपण राहणार आहोत कनेक्टेड. तर आता आपण पाहूयात की हा महिना तुम्हाला नेमकं काय काय देणार आहे. तर हा महिना तुम्हाला पूर्णपणे बदलणार आहे, की तुमचं गुप्त सामर्थ्य बाहेर काढणार आहे. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, कारण जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही एक गोष्ट नक्की टाळणार आहात जी वृश्चिक राशीचे लोक वारंवार करत असतात. आणि या जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही खूप शांत दिसणार आहात, जो तुमचा स्वभाव नाही आहे, परंतु आतमध्ये तुम्ही काहीतरी खेळ बदलण्याचा नक्कीच विचार करत असतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही सफल पण राहणार आहात. नेमकं तो खेळ कोणता आहे ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे किंवा तुम्ही नक्कीच ती गोष्ट अनुभवणार आहात. आता बघा, नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना कसा असणार आहे जानेवारी किंवा वर्षाची सुरुवात, तर सत्ता आणि नियंत्रण देणारा हा महिना असणार आहे. आता तुम्ही म्हणणार असं कसं घडेल, तर बघा, आत्मविश्वासामध्ये नक्कीच वाढ झालेली दिसणार आहे. तुम्ही तुमचं नेतृत्व जे तुम्हाला मिळालेले आहे त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला सिद्ध करून दाखवण्यामध्ये अगदी सफल असणार आहात. ऑफिसमध्ये स्वतःच्या शत्रूंवर तुम्ही विजय मिळवाल आणि ते पण एकदम सहजरीतीने. वरिष्ठांचा भरभरून तुम्हाला पाठिंबा मिळणार आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये एखादा तुम्हाला प्रोजेक्ट असू दे किंवा स्वतःचा एक आयडिया तुम्हाला अंमलात आणायची आहे, प्रॅक्टिकली करायची आहे, तर तुम्हाला तुमचा वरिष्ठांचा संपूर्ण सपोर्ट मिळणार आहे. सोबतच महत्त्वाची जबाबदारी तुमच्या अंगावर अचानकपणे पडतील आणि त्या तुम्ही अगदी सहजतेने पेलणार पण आहात. परंतु सावध राहा, कारण तुमची एखादी चुकीची भाषा मोठा प्रश्न निर्माण करू शकते. आता कधी कधी तुमचा फटका जो स्वभाव आहे तो मग तुम्हाला म्हणजे त्रास देऊ शकतो किंवा त्या स्वभावामुळे तुम्हाला नुकसानीचा सामना करावा लागू शकतो. महिन्याच्या उत्तरार्धामध्ये एक गुप्त संधी समोर येऊ शकते. नेमकी ती संधी कोणती आहे, त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असं कोणतं वेगळं वादळ येणार आहे किंवा काही चांगलं घडणार आहे, कोणते लाभ मिळणार आहे, ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. आता व्यावसायिक वर्गाला मात्र हा महिना तुमचा जो व्यवसाय आहे, व्यवसाय तुम्ही जो करताना तो रणनीती आणि एका गुप्ततेवर तुम्ही करत असतात. तुम्ही नेहमी एक रणनीती आखत असतात आणि कोणतीच गोष्ट तुम्ही बाहेर येऊ देत नाही. सगळं काही तुम्ही एकदम शांतपणे कोणालाही न कळत असं तुमचं चालू असतं. मग ते व्यवसाय असू दे किंवा पर्सनल लाईफ असू दे किंवा कोणत्याही क्षेत्र असू दे. आणि जानेवारी महिन्यामध्ये हे जे आहे ते तुमचं जो तुमचा स्वभाव आहे तो तुमचं सगळ्यात मोठं शत्रू ठरणार, शस्त्र ठरणार आहे, सॉरी शस्त्र ठरणार आहे. याच तुमच्या स्वभावामुळे तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये खूप सफल राहणार आहात. व्यवसायामध्ये नवीन नवीन फायदेशीर तुम्ही करार करणार आहात. या महिन्यामध्ये काही मोठे क्लायंट तुम्हाला मिळतील, अचानकपणे समोरून तुम्हाला अप्रोच करतील ते, सो त्याच्यामुळे तुम्हाला आनंद पण होईल आणि तुम्हाला खूप छान पण वाटणार आहे. मार्केटिंग किंवा ब्रँडिंगमध्ये तुम्ही यश मिळवणार आहात. मार्केटिंग क्षेत्रामध्ये म्हणजे तुमचं जे प्रसिद्धी होती ते भरभरून होण्याची शक्यता आहे. तुमचे जे काही स्पर्धक असतील ते हळूहळू मागे पडतील किंवा मागे हटतील, परंतु सावधान राहावं लागणार आहे तुम्हाला, कारण चुकीच्या ठिकाणी पैसे गुंतवण्याची शक्यता तुमच्याकडून होऊ शकते आणि त्यामुळे नुकसान होण्याची पण खूप दाट शक्यता आहे. जर कोणी गोड बोललं तर तुम्ही अचानक कोणत्याही ठिकाणी पैसे गुंतवू शकतात, मग त्याच्यामुळे तुम्हाला नुकसान होण्याची शक्यता आहे. तर इथे थोडंसं सावध राहा. अजून एक म्हणजे सट्टा लॉटरीपासून दूर राहणं खूप गरजेचं आहे. शॉर्टकट आपल्याला अवलंबायचा नाही आहे, कारण नुकसान म्हणजे नुकसानच होणार आहे, ही पण गोष्ट ध्यानी ठेवा. मोठा निर्णय तुम्ही घेणार आहेत, परंतु तो गुप्त ठेवलेला खूपच योग्य पडणार आहे, कारण इतर लोक त्याचा गैरफायदा घेऊ शकतात. जर तुम्ही तो निर्णय जाहीर केला तर मग अडथळे निर्माण होतील, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. नेमकं तो मोठा निर्णय कोणता असणार आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगू शकतात.
आता विवाहित वर्गाला हा महिना कसा असणार आहे किंवा त्यांचं वैवाहिक जीवन कसं असणार आहे, तर बघा, वैवाहिक जीवन किंवा विवाहित जोडप्यांसाठी हा महिना नात्यांची खोली तपासणार आहे. तुमचं नातं किती खोलवर गेलेलं आहे हे तुम्हाला या महिन्यामध्ये नक्कीच कळणार आहे. तुम्हाला तुमच्या कामामध्ये तुमचा जोडीदार नेहमी पाठिंबा देणार आहे, नेहमी मदत करणार आहे. परंतु कधी कधी काय होईल की संशय निर्माण होण्याची शक्यता आहे. मग त्यामुळे तुमचं जे भावनिक तुमचं नातं आहे त्याच्यामध्ये अस्थिरता येऊ शकते. तर कोणत्याच गोष्टी मनामध्ये साठवू नका आणि नेहमी शांततेने संवाद साधण्याचा प्रयत्न करा. फटकळीने किंवा रागारागाने कोणतीच गोष्ट तुम्ही तुमच्या जोडीदाराला विचारू नका, कारण त्याच्यामुळे खटके अजून उडू शकतात, मतभेद अजून निर्माण होऊ शकतात. परंतु महिन्याच्या शेवटी मात्र नातं अधिक मजबूत होईल, पण त्याच्यासाठी प्रयत्न हे तुम्हालाच करावे लागणार आहेत. प्रयत्न केल्याशिवाय काहीही होणार नाही आहे. आता रिलेशनशिप दृष्ट्या हा महिना कसा आहे, तर बघा, तुमच्या नात्यामध्ये आकर्षण हे तीव्र राहणार आहे, परंतु धोका पण निर्माण होण्याची शक्यता आहे. आता तुम्ही म्हणाल धोका कुठून येणार आहे, तर बघा, एखादं गुप्त प्रेम प्रकरण उघड होऊ शकतं. तुमचं ते पास्ट असू शकेल किंवा मग काहीही असू शकतं. तर थोडंसं सावध राहा, फसवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही स्वतःलाही आणि तुमच्या पार्टनरलाही जे काही आहे ते बोला, स्पष्ट असेल ते सांगून टाका जे काही आहे ते, कारण त्याच्यामुळं विश्वास वाढेल आणि तुमचं नातं अजून घट्ट होईल. मग ह्या सगळ्यांसाठी अगोदर तुम्ही एकमेकांसोबत प्रामाणिक राहा, तरच तुमचं नातं हे 100% फुलेल किंवा 100% फलित होईल. खेळ करू नका नात्यांचा. मला तुम्हाला एवढंच सांगणं आहे किंवा एवढा सल्ला आहे. उगीचच टाइमपास म्हणून जर तुम्ही असाल एकमेकांसोबत तर हे नातं शक्यतो टिकणं मुश्किलच आहे. मग त्याच्यामुळे एकमेकांना फसवू नका, प्रामाणिक राहा आणि नात्यामध्ये पारदर्शकता ठेवा. आता महिला वर्गाला हा महिना कसा असणार आहे, तर तुमच्या आतील शक्ती जागवणारा हा महिना आहे. नेमकं तुम्ही जे काही एक आतमध्ये साठवून ठेवलेलं असतं, बाहेर काढत नाही आहात, तुम्ही स्वतःला म्हणजे स्वतःमध्ये किती क्षमता आहे हे तुम्हालाच माहिती नाही आहे, तर हे सर्व काही या महिन्यामध्ये दिसणार आहे तुम्हालाही आणि इतरांनाही. तुमचे निर्णय क्षमता वाढण्याची शक्यता आहे. तुम्ही जे काही निर्णय घेत असता ते अजून जास्त ठोस रीतीने, अजून खूप ठामपणे तुम्ही निर्णय घ्याल. करिअरमध्ये तुम्ही तुमचा प्रभाव राहणार आहे. नोकरीच्या ठिकाणी म्हणू दे असू दे किंवा व्यवसाय करत असाल तर तिथे असू दे, तुमचा एक प्रभाव राहणार आहे. लोक प्रभावित होतील तुमच्या काम करण्याने किंवा तुमच्या बोलण्याने. आणि काही त्रास पण होऊ शकतात आरोग्यदृष्ट्या, तर हार्मोनल त्रास किंवा पोटाचे त्रास होतील, अचानकपणे मानसिक थकवा पण जाणवू शकतो. मग इथं थोडीशी स्वतःची काळजी घ्या. विद्यार्थी वर्गाला मात्र तुमच्या मेहनतीचं तुम्हाला या महिन्यामध्ये फळ मिळणार आहे. इतक्या दिवस जे काही तुम्ही मेहनत घेतलेली आहे, कष्ट केलेले आहेत, त्या सगळ्यांचं तुम्हाला फळ मिळणार आहे. परंतु लक्ष विचलित किंवा एकाग्रता विचलित होण्याची शक्यता पण दाट दिसत आहे, त्यामुळे खूप काळजी घ्यावी. गुपचूप मेहनत करा म्हणजे निकाल नक्कीच तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे देईल किंवा लागण्याची शक्यता आहे. आता ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला मात्र घर बदलण्याची शक्यता आहे. काही कारणामुळे तुमचं स्थानांतर होऊ शकते. वास्तुविषयी महत्त्वाचे निर्णय तुम्ही ह्या महिन्यामध्ये घेऊ शकतात. सोबतच अध्यात्माकडे एक वेगळीच ओढ तुमची राहणार आहे. हा महिना तुम्हाला असं सांगत आहे की वृश्चिक रास शांत असते, परंतु खेळ त्यांचाच असतो. म्हणजे वरून ते शांत दिसतात, परंतु मनामध्ये त्यांचा एक वेगळाच खेळ चालू असतो. ते कधीच कोणाला आपल्या मनाचा थांग पत्ता लागू देत नाही. तुमच्या आसपास जर वृश्चिक असतील तर तुम्हाला नक्कीच क्लिक झाला असणार आहे ही गोष्ट. आता बघा, हा जानेवारी महिना फक्त एक सुरुवात आहे तुमच्यासाठी, परंतु एक गोष्ट या महिन्यामध्ये नक्कीच उघड होणार आहे, जी नोकरी, नातं किंवा पैसा यापैकी एक गोष्ट कायमची बदलू शकते. आणि ती गोष्ट नेमकी काय आहे, ती संधी कोणती आहे, हे तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे. किंवा तुम्हाला नेमका कोणता इशारा मिळणार आहे ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे की जानेवारीमध्ये नेमकं असं काय घडलेलं आहे किंवा कोणती गोष्ट बदललेली आहे. तर येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घ्यावा. आणि नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, तर नवीन वर्षाच्या सगळ्यांना, सगळ्या माझ्या मित्रमैत्रिणींना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. तुमच्या सगळ्यांची स्वप्न, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होऊ देत, एवढीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि यावर्षी तुम्हाला 2026 या नवीन वर्षी तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळू देत आणि ती नेमकी नवीन गोष्ट कोणती आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. एवढीच सदिच्छा मी व्यक्त करत आहे. तर happy new year to all my friends. आणि आता आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.